ठाकूरजी.
देशभक्तीच्या उत्साहाने व प्रजासत्ताक दिनाच्या चैतन्याने उगवलेल्या आजच्या या मंगल प्रभाती मी सर्वप्रथम आपणा सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो व कार्यक्रमास उपस्थित सर्व मान्यवर, या देऊळगाव राजा येथील सर्व प्रतिष्ठित नागरिक, लोकप्रतिनिधी, समस्त कर्मचारी, विद्यार्थी मित्र, सर्व ज्येष्ठ नागरिक, लोकप्रतिनिधी या सर्वांचं मनपूर्वक स्नेहपूर्वक स्वागत करतो. स्वातंत्र्य मिळवण्यासाठी क्रांतिकारकांनी व स्वातंत्र्यवीरांनी आपल्या प्राणांची आहुती दिली. अनेक महापुरुषांच्या नेतृत्वाखाली कित्येक जण स्वातंत्र्याच्या लढाईत धारातीर्थी पडले, देशासाठी आपले बलिदान दिले. आपला भारत 15 ऑगस्ट 1947 रोजी स्वतंत्र झाला. भारताची राज्यघटना संविधान समितीने 26 नोव्हेंबर 1949 रोजी स्वीकारली, पण त्याची लोकशाही राज्यघटना ती 26 जानेवारी 1950 रोजी अंमलात आली. म्हणून हा दिवस प्रजासत्ताक दिन म्हणून संपूर्ण भारत देशात उत्साहाने साजरा केला जातो. आपला भारत हे एक मोठे लोकशाही राज्य आहे, म्हणजेच हे लोकांचे, लोकांनी, लोकांसाठी चालवलेलं राज्य आहे. हा अधिकार भारताच्या घटनेनुसार 26 जानेवारी 1950 साली मिळाला. त्या दिवसापासून खऱ्या अर्थाने प्रजेची सत्ता सुरू झाली. असो, आजच्या कार्यक्रमाची जी रूपरेषा आहे ती रूपरेषा मी तुम्हाला 1-2 मिनिटात सांगतो. सर्व या ठिकाणी उपस्थित मान्यवरांना विनंती, त्यांनी आपले मोबाईल फोन सायलेंट मोडवर न्यायचे. दुसरी गोष्ट म्हणजे ध्वजारोहण होईल. ध्वजारोहणानंतर राष्ट्रध्वजाला सलामी, राष्ट्रगीत, महाराष्ट्रगीत, त्यानंतर संविधान वाचन, माझी वसुंधरा शपथ आणि तंबाखू मुक्ती. अशा प्रकारे प्रजासत्ताक दिन.
जय हे भारत भाग्य विधाता, जय हे, जय हे, जय हे, जय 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 हे. भारत माता की, भारत माता की. प्रजासत्ताक दिन, प्रजासत्ताक दिन.